हे गाईस, तर आज होती माझ्या मम्मीच्या काकाच्या पोऱ्याची पाचवी, म्हणून ही सगळी माणसं गावावरून इकडे आलती. तर यांच्या एवढ्याला ही चार पाच वांढरा पण आलती. ही आपल्या डेन्या गावाचा एकुलता एक डॉन. तर यांची अशी मस्ती होती, यांची मस्ती बघून यांना पटकन गाडीमध्ये इम्पोर्ट केली आणि गेलो जिथं पाचवी होती तिथं. तिथं गेलो ना बघितला तर जेवण बनवता. जेवणाला वांगा बटाट्याची भाजी होती. माझा मनच उतरून गेला. माझी नजर न लागावं म्हणून पच्याच्या बाबांनी आचारीने आपल्या वांगा बटाट्याच्या भाजी ठरला झाकण. थोडासा आतमध्ये येऊन बघितला, इथं होता पेढ्यांचा बॉक्स. हे होती दोन माझ्या जोडीला ही दोन वांढरं होती. यांना बोललो, तुम्ही नीट नजर ठेवा, मी पेढं गायब करतो. पटकन हात घातला ना पेढं गायब केलं. गायब केलं तर दोनच होतं मोजून. याला एक दिला आणि याला एक दिला. मी एक गपचूप खाल्ला. खाल्ला ना मूर्खावानी आम्ही तोंड साफ केला. तोंड कोणाला पत्ता नाही लागावा म्हणून यांनी पण तोंड साफ केला. बोलतो लय भारी. इकडं पाचवीच्या ठिकाणी आला तर इकडे पण पेढं वाटप चाललेला. पण हिचं पेढं वाटप बघून आज काही पेढं भेटणार नाही आम्हाला माहीत होता, तर आम्ही गपचूप बसून घेतला. तर इकडं हिने काय पेढं आम्हाला दिलं नाही आणि या बाबा आम्हाला पेढं दिलं. तर एक एक पेढा होता, तर आमचं मन अजूनच लय खुश झाला. तर इकडं दोन दोन पेढं आलं, दोन निर्लज्जारखं दोन दोन पेढं घेऊन परत यांना तोंडात गपचूप गपकवलं आणि मग गेलो जेवाच्या ठिकाणी. जेवायला होता डाल भात, वांगा बटाट्याची भाजी, गुलाबजाम, पापड. तर पापड आणि गुलाबजामचा मी आधीच हाफ मर्डर केला. या ब्लॉगला मी इथंच करतो एंड. बाय.